आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल दादा देवरे, 10 वर्षाचा मुलगा राजेश, भाग्यश्री, पत्नी कविता, आया सरताई, बहीण पवित्रा या परिवाराला सोबत घेऊन देशातल्या सर्व धर्म समभाव तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा यासाठी 25 ऑगस्टपासून तर आज 8 सप्टेंबर 15 दिवसापासून अखंड अन्नत्याग उपोषण करत आहे. माझी तब्येत खालावली असून शासनाने माझ्याकडे आजपर्यंत दखल घेतलेली नाही किंवा माझ्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. ज्या प्रकारे संविधानिक पदावर असताना नरेंद्र मोदी साहेब स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी 3.5 कोटी तरुणांना रोजगार देतो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगल प्रभात लोढा साहेब 10 लाख तरुणांना रोजगार देतो असा संविधानिक पदावर असताना शब्द देतात. माझ्याकडे व्हिडिओ आहेत. 1,34,000 तरुणांना त्यांनी प्रशिक्षण दिलं. मी स्वतः 334 दिवस जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापकांचा वर्ग सांभाळला, वर्ग शिक्षक म्हणून 11 महिने काम केलं. माझ्याकडे पुरावा आहेत. एवढंच काय, माझ्यासोबत सर्व 1,34,000 तरुणांनी काम केलं, हा सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. शासनाला विनंती करतो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 16, 19, 21, 23, 39, 41 या कलमांच्या आधारावर तुम्ही आम्हाला रोजगार उपलब्ध करून देऊ शकता. वस्ती शाळेतल्या 12वी आणि पदवीधर तरुणांना दिलेला पोस्टाद्वारे शिक्षण देऊन तुम्ही तांडावाडी वस्तीमध्ये त्यांना शिक्षक म्हणून रुजू केलं, तो कायदासुद्धा आम्हाला लागू होतो. आपल्या देशावर 150 वर्षे इंग्रजांनी राज्य केलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळू शकतो, तर तो कायदासुद्धा 1947चा आम्हाला लागू होतो. माझ्या बापाने 2 वर्षे 11 महिना 18 दिवस संविधान लिहिलं आणि तो संविधानाच्या आधारावर अभिलाल देवरे अखंड उपोषण करत आहे. जर तुम्हाला संविधान मान्य असेल तर तुम्ही आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, अन्यथा या जगाला दाखवून देईल की या शासनाला संविधान मान्य नाही, विरुद्ध पक्षांना सुद्धा संविधान मान्य नाही, त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला नाही. 15 दिवसापासून मी मरत आहो. अरे बाबा, 6 दिवसाचं जर शेळी मेंढी पालनाचं जर प्रशिक्षण दिलं जातं तरी शेळ्या मेंढ्या द्यावा लागतात, तर 11 महिने म्हणजे मी कामगार कायद्यामध्ये काम करून मला तुम्ही का रोजगार देऊ शकत नाही? ही शोकांतिका आहे माझ्याजवळ.